श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हिंदू धर्मातील असा एक पवित्र महिना आहे. देवांचे देव महादेव यांचा खूप पवित्र महिना मानला जातो. अनेक भक्तजन सोमवारी उपवास करतात, कारण या महिन्याची महिमाच खूप अगाध आहे. तुमच्यावर जर सारखे संकट येत असतील, भले ते मानसिक संकट असो किंवा आर्थिक संकट असो, आणि त्यांपासून तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर श्रावण महिन्यासारखा दुसरा योग तुम्हाला शोधूनसुद्धा सापडणार नाही. आपली सर्व संकटे हरण्यासाठी तसेच आर्थिक तंगी दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपली कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय कुठल्याही शनिवारी किंवा सोमवारी केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी एक तांब्यावर स्वच्छ असं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा मध घ्यायचा आहे आणि 3 शमीपत्र घ्यायचे आहेत. आता महादेवाच्या मंदिरात जाऊन सर्वात आधी तांब्याभर पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर जे आपण शमीपत्र आणलेले आहे ते शमीपत्र मधामध्ये बुडवायचे आहेत. संपूर्ण शमीपत्राला मध लागले गेले पाहिजे याची तुम्ही नक्कीच काळजी घ्यायची आहे. आता त्यातील एक शमीपत्र शिवलिंगावर वाहायचे आहे, म्हणजे शिवलिंगाच्या वरच्या भागावरती वाहायचे आहे. दुसरे शमीपत्र शिवलिंगाच्या उजव्या बाजूला वाहायचे आहे आणि तिसरे शमीपत्र शिवलिंगाच्या डाव्या बाजूला वाहायचे आहे. आणि आपली जी इच्छा असेल ती महादेवाला सांगायची आहे. शमीपत्र वाहताना शमीपत्राचं जे टोक आहे म्हणजे देठाचा जो भाग आहे तो महादेवाकडे असावा. हा जो तुम्ही उपाय करणार असाल तर हा उपाय करताना आपला विश्वास आणि पूर्ण श्रद्धा ठेवून करायचा आहे. असे केल्याने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.